नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्राकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जाहीर करण्यात आले. यांनी एक लेटर काढण्यात काढण्यात आलेलं आहे. लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या टी एच आर बंद करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. रमेशचंद्र दहिवडे, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना, गंज वार्ड, चंद्रपूर, गडचिरोली यांच्याकडून हे पत्र काढण्यात आले आहे. बघा, या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. दिनांक बघा, तुम्ही याची दिनांक पाहू शकताय, दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे हे पत्र आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्राकडून काढण्यात आलेले हे पत्र आहे. बघा काय आहे ते प्रति बघा, माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास प्रकल्प, अहेरी, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. लाभार्थ्यांना दिला जाणारा टी एच आर बंद करण्याच्या पत्राच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. महोदय, अंगणवाडीच्या माध्यमाने पोषण आहार म्हणून टी एच आर दिला जातोय. हा टी एच आर एवढा निकृष्ट प्रतीचा आहे की तो कोणीही नेण्यास लाभार्थी तयार नाहीत आणि ज्यांनी चुकून नेला ते जनावरांना खाऊ घालतात आणि त्यामुळे कुपोषणावर नियंत्रण येत नाही. म्हणून आम्ही संघटनेच्या वतीने सतत मागणी करतो की टी एच आर बंद करून त्यांना पूर्वीप्रमाणे कडधान्याचे पॉकेट पुरवावेत या किंवा ताजा गरम आहार देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाची मागणी याच्यामध्ये करण्यात आली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की टी एच आर आपल्या सर्वांच्या ठिकाणी येते, परंतु टी एच आर आला की तो टी एच आर किती लाभार्थी नेतात, किती लाभार्थी त्या के वाय सीला येतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर जर त्यांना अगोदरसारखं जर डाळी किंवा कडधान्य जर आले तर नक्कीच पालक ते घेऊन जाणार आहेत. हा जो टी एच आर भेटतोय त्याच्यामध्ये देखील प्रोटीन आहे, परंतु ते जनावरांना खाऊ घालतात त्यामुळे ते घेऊन जात नाहीत. काही पालक तर अक्षरशः घेऊन सुद्धा जात नाहीत आणि एफ आर एस सुद्धा करायला येत नाही. तर अजून एक त्यांनी पत्र काढलेलं आहे, ते पत्र त्यांनी टी एच आर बंद करण्याचा बा क बंद करण्याबाबतचं हे पत्र काढण्यात आलेलं आहे. बघा ते कशा पद्धतीने काढण्यात आलेलं आहे ते, तर बघा ते पत्र आपल्या समोर आहे. संबंधित लाभार्थ्यांनी टी एच आर नको म्हणून अशी माहिती अंगणवाडी सेविकांकडे लिहून द्यायची आहे, असं माहिती आपल्यासमोर आलेली आहे. प्रति बघा, अंगणवाडी सेविका कार्यकर्ती, अंगणवाडी केंद्र क्रमांक, गाव टाकायचं, तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा. विषय आहे टी एच आर स्वेच्छेने न स्वीकारण्याबाबत संयुक्त पुष्टीपत्र. महोदय महोदया, सविनय विनंती अशी की खाली सही करणारे आम्ही सर्व लाभार्थी आपल्या अंगणवाडी केंद्रात नोंदणीकृत आहोत. अंगणवाडीतून मिळणाऱ्या टी एच आर, ज्याला आपण टेक होम रेशन म्हणतो, दर्जा समाधानकारक नसल्यामुळे आम्ही सध्या स्वेच्छेने टी एच आर स्वीकारण्यास इच्छुक नाही. याबाबतची सर्व जबाबदारी आमची स्वतःची राहील. हे पुष्टीपत्र आम्ही कोणत्याही दबावाशिवाय स्वेच्छेने देत आहोत. भविष्यात टी एच आरचा दर्जा जर सुधारला किंवा आमची इच्छा बदलल्यास आम्ही अंगणवाडी केंद्रास लेखी कळवू. धन्यवाद. दिनांक आणि लाभार्थ्यांची स्वाक्षरी खाली या पद्धतीने बघा पत्र आपल्यासमोर आलेलं आहे.
आणि अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केलेली ही मागणी अगदी योग्य आहे. टी एच आर कसा आहे, काय आहे याच्याबद्दल सांगायची काही देखील गरज नाही. आपल्या सेविकाताईंना, मदतनीस ताईंना त्याच्याबद्दल सर्व सविस्तर माहिती आहे. त्यामुळे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि असेच पोषण ट्रॅकरचे संघटनेकडून आलेल्या माहितीचे आणि अंगणवाडीचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा.